सो फायनल मित्रांनो, आम्ही पोहोचलेले डहाणू बीचमध्ये आणि यार हा मेन सेंटर पॉईंट जिथे आपण नेहमीच सर्वजण असतोय. आणि कॉंग्रॅच्युलेशन, फायनल यार आपल्याला स्वतंत्र दिवशी आपल्याला बघायला भेटतोय. त्या काय तिथं जाय, चला जायचा बरं, विचारून बघू ना किती होतं बघू. भारी भारी आहे. विचारून बघूया कितीला एक ट्रिप आहे. एक नंबर. आज मित्रांनो सिरियसली सांगतो ना, आम्ही ज्या दिवशी आलतो ना त्या दिवशी अरे एवढी पब्लिक नव्हती, आज जरा जास्तच आहे. सो गाईस, चला आपण गाडीला विचारूया बरं. हा वडापाव ज्या भेटला त्या खायसाठी घेऊन या. ठीक आहे, विचारूया कितीला होते. ठीक आहे, काय करतो भावानो, बसता का? ए कने बाय, बसतोस? ठीक आहे, बसत असेल तर बस. होय चल, बसत असेल तर दादा पैसे आहे तुला त्याच सांगतो ना का, बसत असेल तर बस लवकर. त्या तिथपर्यंत भावानो जा पहिला जो टॉवर आहे ना, होय बघा यार, तिथं तुम्हाला टॉवर दिसत असेल. हा पहिला टॉवर आहे ना, तिथूनशी आपल्याला राईड भेटणार आहे. तर इथूनशी आपल्याला ही याची राईड भेटणार आहे. सो आपण बसायचा प्रयत्न करूया. चल रे कन्या.